अभंग साहेब, तुम्ही जे सांगितलं की आम्हाला माहिती नव्हतं की हे कार्ट आहे, काय म्हटले तुम्ही, काय लेकरू, काय खोडील, काय काय असेल ते तुम्ही जे सांगितलं. खरं तर त्यांनी भाषण करत असताना, मनोगत व्यक्त करत असताना प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये आता दम देण्याचं काम केलंय की मी जे माझं काम करल मी त्याला मदत करल आणि मी जे माझं काम करणार नाही म्हणे मी त्याचा बंदोबस्त ग्रामपंचायतीपर्यंत करल. तुम्हाला सांगतो घनश्यामांना, आज तुम्ही सगळे मंडळी व्यासपीठावरती आहात, एवढी मोठी ताकद आज माझ्या मागं आहे आणि उद्याच्या 23 तारखेच्या माध्यमातून ह्या ताकदीबरोबर तुम्ही ताकद उभा केली तर तुम्हाला सांगतो कोणाला घाबरायची गरज नाही. हा संग्राम तुमच्यासाठी तुम्हाला सांगतो उभा राहील. खरं तर ह्या मतदारसंघामध्ये पूर्वीपासून ह्या मंडळींनी राजकारण करत असताना जरी इकडं नसले, वेगवेगळ्या सत्ता केंद्र होते, पण कधी त्या सत्तेचा फायदा या सर्वसामान्य माणसापर्यंत कधी येऊ दिला नाही. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जर तुम्ही पाहिलं, त्यांची आता किती पिढी, चौथी पिढी आहे. स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंतचा इतिहास जर पाहिला तर तुम्हाला सांगतो, आत्ताचे पंतप्रधान वगळता प्रत्येक पंतप्रधान त्या गावामध्ये आले, गावामध्ये नाही आले तुम्हाला सांगतो, फक्त त्यांच्या संस्थेच्या आतच आले आणि वेगवेगळा फायदा त्या पंतप्रधान किंवा इतर नेते मंडळींचा त्या फक्त संस्थेकरता घेतला, पण आजपर्यंत जनतेकरता तो फायदा कधी त्यांनी मिळू दिला नाही. ते हेलिकॉप्टर बाहेरून यायचं, तिथं उतरायचं आणि तिथूनच परत जायचं, पण जनतेला कधी त्याच्यामधून तुम्हाला सांगतो ते म्हणते ना, म्हणे ना, चार उमल्या घे, तुम्हाला सांगतो चार नाही ते 10 बोट तुपात होते, पण त्यांच्या शितोळ्यात सुद्धा बाहेर जनतेपर्यंत त्यांनी कधी येऊ दिलं नाही. कुठेतरी त्या सत्तेचा लाभ त्या सर्वसामान्य माणसाला कधी होऊ दिला नाही. आजपर्यंत फक्त त्या संस्था मोठ्या केल्या. त्यांनी सांगावं की आजपर्यंत तुम्ही कुठल्या माध्यमातून हे सगळे मंडळी आल्यानंतर तुम्ही कुठला जनतेपर्यंत त्याचा फायदा येऊ दिला. त्या संस्थेला तुम्हाला सांगतो की 100 एकरची जमीन देण्याचा निर्णय तिथे झाला. राहुल Jagtap आणि वैभव पिचड तिन्ही आमदार राष्ट्रवादीचे हे खऱ्या अर्थाने तिथे निलंबित झाले त्या विधान भवनामधून, की तिथं तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती भांडत होते. आणि उद्याच्या काळामध्ये खरं तर आज एक अत्यंत चांगल्या प्रकारच्या पवार साहेबांच्या नेतृत्वामुळं आज या देशामध्ये एक सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत आणि ह्या संपूर्ण भारतीय जनता पार्टीवर त्यांच्या सहकाऱ्यांचा आज कुठेतरी बंदोबस्त करण्याकरता हे एकत्र येत आहेत. त्याच्यामुळे उद्याच्या निवडणुकीनंतर मला नाही वाटत की आज तुम्ही सगळे बरोबर राहिले तर उद्या कुठलं आंदोलन देखील करायची वेळ या आपल्या संपूर्ण मतदारसंघावरती कोणावरती येईल, कारण की पवार साहेब त्या कुठेतरी परत एकदा त्या खुर्चीवर आपल्याला बसताना पाहायला मिळतं आणि त्या माध्यमातून आपल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत कुठेतरी आज आपल्याला मदत होत असताना आपल्याला उद्याच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं पाहायला मिळेल. आज खरं तर प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला जायचंय, मतदारापर्यंत पोहोचायचंय. खरं तर आपल्याकडे वेळ फार कमी, थोडा वेळ आहे. तर मी एक आज या ठिकाणी या सभेच्या निमित्ताने देखील आपल्याला विनंती करतो की खऱ्या अर्थानं या 23 तारखेपर्यंत आम्ही होईल, 21 तारखेपर्यंत प्रचार आहे, 23 तारखेला मतदान आहे. तर या निवडणुकीच्या पूर्वी आम्हाला जितकं शक्य होईल आम्ही शेवटच्या माणसापर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत आमचा प्रयत्न पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न उमेदवार म्हणून माझा राहील. पण जरी ज्याच्यापर्यंत मी पोहोचलो नाही तरी तुम्हाला सांगतो, एकदा जर तुम्ही संधी ही संग्रामला दिली तर हा दक्षिणेचा Sangram पुढचे 5 वर्ष तुम्हाला सर्व्हिस देण्याचं काम या निमित्तानं करेन, हे आश्वासन मात्र तुम्हाला मी प्रत्येकाला आज या निमित्तानं देतो. अधिकचा वेळ घेणार नाही, एवढंच आजच्या निमित्तानं बोलतो. आणि साहेबांनी या ठिकाणी आपल्याकरता वेळ काढला, आपल्या तालुक्याकरता वेळ काढला, आपल्या संपूर्ण या ठिकाणी मतदारसंघाच्या बाबतीमध्ये आपल्याला संबोधित करण्याकरता आले, तर अंतःकरणापासून त्यांचे देखील मी आपल्या सर्वांच्या वतीनं आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.